लहानपणी घरी चिकन असेल तेव्हा पाव आणायला बेकरीमध्ये जायचो, तर तेव्हा तर खूप सारे पाव असायचे, लादी पाव. तर आम्हाला तेव्हा एवढं काही कळायचं नाही की कसे बनतात काय, पण आता जेव्हा मी स्वतः शिकलो आहे तर आता मी बनवतो आहे, तर आता कळतं की किती इझी आहेत बनवायला. सो तुम्हाला पण मी आज दाखवेनच, तर तुम्ही पण रेसिपी नक्की घरी ट्राय करा. सो चला तर बघू मग आपण. नमस्कार मंडळी, मी गौरव रोग्ये पुन्हा एकदा आपल्या SAVANGADI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर आता संध्याकाळचे वाजलेत 5, आता झोपून उठलो आहे. तर आईला बोललो की आज आपण रेसिपी ट्राय करूया एक. तर आईने पण बोलली ठीक आहे चालेल आपण करूया. तर आता फ्रेश वगैरे होतं आहे, चहा घेऊन आली आई, चहा पितो आहे आणि आता मी रेसिपीला सुरुवात करेन. सो तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत एन्जॉय करा. चला तर मग भेटू व्हिडिओमध्ये. Thank you. तर इकडे बघू शकता आता मी रेसिपी माझी काढून घेतली आहे पहिली. सो इथे मैदा घेतला आहे मी अर्धा किलो, ईस्ट आणि साखर मी एकत्र केली आहे. आता याच्यामध्ये मी पाणी टाकून ईस्ट ॲक्टिवेट करेन. हे तेल घेतलं आहे आणि मीठ घेतलं आहे, इकडे हे पाणी आहे. सो आता मी डो बनवायला घेईन आणि नंतर मी तुम्हाला दाखवेनच मी कसं काय काय करणार आहे. सो घरच्या घरी बेकरीसारखे पाव तुम्हाला आज बघायला मिळतील आणि सो तुम्ही पण ट्राय करा ही रेसिपी घरी, नक्कीच तुम्हाला आवडेल. सो एन्जॉय करा. तर इंग्रेडियंट्स मी सर्व टाकून घेतले, तुम्ही बघू शकता इथे. तर आता डो बघू शकता मळून झालेला आहे. सो याची कन्सिस्टन्सी चेक कशी करायची मी तुम्हाला दाखवतो. याला विंडो पेन मेथड बोलतात. सो जेव्हा तुम्ही डो बनवता असं स्ट्रेच करून बघायचा, तर हे फाटलं नाही पाहिजे. आता हे ऑलमोस्ट डो रेडी आहे, थोडंसं फाटतं आहे, अजून थोडा वेळ आपण नीट करणार.
तर आता इकडे बघू शकता आपला डो रेडी आहे. सो ह्याची कन्सिस्टन्सी पाव बनवताना नेहमी डो सॉफ्ट पाहिजे, तर जेवढा सॉफ्ट असेल तेवढा तुमचा पाव सॉफ्ट होणार. तर इकडे पाहू शकता डो रेडी आहे. तर आता मी ठेवणार आहे रोलिंगसाठी. ऑइल याच्यासाठी लावलं आहे की डो ड्राय नाही झाला पाहिजे, सो त्यासाठी मी ऑइल लावलं आहे. आता याला मी रेस्ट देणार आहे, जोपर्यंत हा डबल होत नाही तोपर्यंत त्याला रेस्ट देणार. एकदा हा प्रूव्ह झाला त्यानंतर मग याला मी रोल करून ठेवून देईन. सो इकडे हा मी मोल्ड आहे ज्याच्यामध्ये मी पाव बनवणार आहे, ते मी ग्रीस करून घेतलं आहे चांगलं आणि डो पण हा रेस्टला ठेवला आहे. कामावरती तर रोज एक एक दोन दोन ट्रे पाव बनवून तर चांगलीच माझी प्रॅक्टिस होते आणि घरी पार्टी असेल तर 3-4 ट्रे पाव बनवायला लागतात. एका ट्रेमध्ये ऑलमोस्ट 54 पाव येतात. सो माझी चांगलंच पावाची तर रोज माझी प्रॅक्टिस होते. सो आज घरी मम्मीला बोललो की आज घरी पावभाजी ट्राय करूया, तर आज घरीच मी पाव बनवतो. तर आता मी दाखवेन तुम्हाला आता पाव झाल्यावरती. इकडे आई बघू शकता, आईने भाजी वगैरे घेतली आहे साफ करायला. सो आता आई भाजीचं प्रिपरेशन करते. तर आता डो आपला रेडी आहे. आता मी घेणार आहे एक 50 ग्रॅमचा एक घ्यायचा, 45 to 50 gram. त्याला मी इथंच राऊंड करेन.
45 to 50 ग्रॅमपर्यंत तुम्ही एक घेऊ शकता. तो तुम्हाला पावाची साईज पण तेवढीच मोठी मिळेल. सो इथं बघू शकता तुम्ही, एका लाईनमध्ये 4 पाव आलेले आहेत. सो असंच आपण आता एक एक सिक्वेन्समध्ये ठेवणार आहोत. तर आता इथे बघू शकता तुम्ही, इथे सर्व राऊंड करून मी ठेवलं आहे सिक्वेन्समध्ये. आता याला प्रेस करायचं, तर प्रेस ह्या साईडच्या खालच्या बाजूने आपण प्रेस करायचं. जेव्हा फिंगर आपण टाकू तर मग पावाला फिंगरचे निशाण येतील. तर मेक शुअर जेव्हा आपण प्रेस करू तर ही खालची बाजू जी आहे त्या बाजूने प्रेस करायचं. तर आता बघू शकता तुम्ही, ते चांगलं प्रेस करून झालेले आहेत पाव. तर आता याला मी परत पुन्हा एकदा प्रूव्हिंगला ठेवणार आहे आणि मग प्रूव्ह झाले की मग आपण बेक करू. इकडे मी आता ओव्हन प्रीहीट करून घेतो आहे. सो तुम्ही बघू शकता, ओव्हन मी स्टार्ट केलं आहे. 200 डिग्रीला प्रीहीट करून घेतो आहे मी ओव्हन. आईने इकडे टोप वगैरे ठेवला भाजीसाठी, बघू शकता गॅसवरती, त्याच्यामध्ये तेल सोडलं आहे. चलो रेसिपी घेतली आईने ते.
सांगत आहे. तर पहिलं हे कांद्याची पेस्ट आहे.
कांद्याची पेस्ट आईने पहिली टाकली आहे.
कांदा चांगला लाल झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये टोमॅटो पेस्ट ॲड करणार.
शिमला मिर्च,
आई बोलते चांगला कांदा लाल वगैरे झाला की मग त्याच्यामध्ये टोमॅटो पेस्ट ॲड करेल आई ही.
टोमॅटो पेस्ट. ही शिमला मिरची आहे, ती त्याच्यामध्ये नंतर टाकायची, कारण ती लगेच शिजते ना, म्हणून त्याच्यामध्ये नाही शिजवली.
त्याच्यानंतर मग शिमला मिरची आहे त्यामध्ये टाकणार आहे.
इकडे बघू शकते हे मटर आहे, फ्लावर, ते चांगलं शिजवून मॅश करून घेतलं.
आई सांगते मटर वगैरे फ्लावर शिजवून स्मॅश करून घेतले. इकडे आईने टोमॅटो पेस्ट वगैरे टाकली आहे सर्व. आता
त्याच्यामध्ये आला लसूण पेस्ट,
आला लसूण पेस्ट टाकून घेतली आहे.
हळद टाकूया.
आई हळद टाकणार याच्यामध्ये. आता हळद परतून घेतली आहे. आता
हे काश्मीरी मिरचीची पावडर आहे,
काश्मीरी मिरची पावडर ते आई टाकून घेते इथे.
त्याला कलर येतो.
याच्याने कलर येतो.
त्याच्यानंतर आता टाकणार पावभाजी मसाला.
त्याच्यानंतर पावभाजी मसाला आई ॲड करते. इकडे आई आता मीठ वगैरे टाकून घेते.
ही शिमला मिरची
शिमला मिरची वगैरे टाकून घेईल.
परतली की ते आता शिजत टाकायचं.
आता आई फायनली हे मटर वगैरे जे काय व्हेजिटेबल्स आईने घेतले ते सर्व आता फायनली ॲड करते.
10 मिनटं ठेवणार, रेडी आहे की तुम्हाला दाखवते.
तर एक 10 मिनटं हे ठेवून दिलं आई आणि मग 10 मिनटानंतर तुम्हाला दाखवू भाजी कशी झाली आहे ते. See guys, color is coming now. So we need golden brown color. So you can see the color is coming. I think more 5 minutes to left. So I will show you after completion of baking. So pav ready आहे, तुम्ही बघू शकता. सो पावभाजी रेडी आहे, तुम्ही बघू शकता. सो पावभाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंटद्वारे कळवा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.